शेरणी मला कसं तरी होतं. आणि हे जुना पुराणा खाली बाटली बंगार गणपती बाप्पा.
हा हा ना. आपण
हाय हॅलो नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केम छो, कसं काय? मी तुमच्या सर्वांची लाडकी anchor gauri manbhas Mumbai vlog two मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर पहिला vlog तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल आणि असं आहे की मला बस चालत नाही आणि फोर व्हीलरमध्ये पण मला कसं तरी होतं आणि काल आम्ही पूर्ण दिवस फोर व्हीलरमध्ये फिरलो म्हणून मला कसं तरी झालं. त्यासाठी आज आम्ही पूर्ण दिवस लोकलने फिरणार आहोत. तर आज पण माझ्या सोबत आहे किंवा मी सोबत आहे लबोनीच्या आणि आम्हाला थोड्याच वेळात अर्पिता दीदी जॉईन होणार आहे आणि मग आपण निघूयात फिरायला. आपल्याला मुंबई दाखवण्यासाठी या सोसायटीमधनं येते अर्पिता दीदी. आपले कामं वगैरे बाजूला ठेवून आम्हाला फिरायला घेऊन जात आहेत. हाय दीदी, Good morning.
गुड मॉर्निंग. कैसी लगी हमारी सोसाइटी?
खूप छान आहे आणि बिचारे आम्हाला फिरवण्यासाठी त्यांचे सगळे कामं वगैरे बाजूला ठेवून येत आहेत आणि आम्हाला <laughs> तुम्ही या आमच्या जळगावला कधीतरी, आम्ही तुम्हाला फिरायला घेऊन जाऊ.
नाही, अत्याचार करते आमच्यावर, फिरायला नाही. मग आम्ही तुमच्यावर अत्याचार करू.
आम्ही घेऊन जाऊ फिरायला. आपण निघतोय फिरायला. तर एरोलीचा हा एक चौक आहे, इथं चौकच चौक आहे. तुम्ही पण लिहा कमेंट बॉक्समध्ये जय महाराष्ट्र. आणि तिकडे जरा रिक्षा फिक्स होते जाण्यासाठी. बच्चा स्कूल चले हम. आता आम्ही जातो आहोत. तर आता आम्ही आलो आहोत मुलुंड स्टेशनवर आणि इथून आम्ही जातो आहोत दादरला सिद्धिविनायक मंदिरात.
सिद्धिविनायक.
तर ही आहे लोकल आणि आम्ही आता लोकल मधला प्रवास करून जातो आहे दादरला.
केवढे खूप लोक आहे.
केवढे लोक रे बापा,
नाही नाही,
केवढे लोक रे बापा.
केवढे लोक आहे रे बापा,
मी लबोनीला एक सेंटेन्स शिकवला आपल्या khandeshi भाषेतला, आता लबोनी तो सेंटेन्स बोलणार आहे. हा,
केवढे घोडे आहेत. नाही नाही नाही, केवढे
केवढे हाडवा आहे रे बापा.
हा, सही बोला. देखो मराठी आते.
मैंने मी शिकवली त्यांना. हाडवाय दाखवते तुम्हाला.
तर आपण सिद्धिविनायक मंदिरात आलो आहोत आणि इथं आपल्याला प्रसाद पण भेटला आहे. आणि असं आहे की बऱ्याच ठिकाणी मोबाईल अलाउड नसतो, व्हिडिओ करणं अलाउड नसतं. तर त्यांनी माझा ट्रायपॉड तिथं जमा केला, पण मोबाईल जमा केलाच नाहीये, म्हणून मी थोडीफार जी क्लिप तुम्ही पाहिलेली तेवढीच घेऊ शकली. आता आपण इथून निघणार आहोत आणि नवीन ठिकाणी जाणार आहोत. हे आहे मोदकचे मम्मी पप्पा आणि हे आहे छोटे छोटे मोदक. इथं सिद्धिविनायक मंदिराचं दर्शन घेतलंय आम्ही आणि आता इथं आम्ही पिझ्झा खातो आहे आणि इथून मग आम्ही पुढे जाणार आहोत.
हा एक टायगर आणि ही एक टायगर.
शेरणी. तर मार्केटमध्ये फिरून झालं आहे, थोडीफार शॉपिंग केली आम्ही, जसा हा दणका लागला थोडासा. आता आमची शॉपिंग झाली आणि आता आम्ही चाललो आहोत ठाण्याला आणि तिथून एका इंटरेस्टिंग ठिकाणावर मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. तर ब्लॉग अजून संपलेला नाहीये आणि आजच रात्री आम्ही जळगावला निघणार आहोत घरी जाण्यासाठी. तर भरपूर मुंबई फिरून झालेली आहे आणि आता मी आलेली आहे टेंभी नाका या एरियामध्ये. तर इथं आपण एक खास गोष्ट पाहण्यासाठी आलो आहोत, म्हणजे मी फक्त ती गोष्ट पाहण्यासाठी आलेली आहे. तर या ठिकाणी आहे आनंद दिघे साहेबांचं स्मारक आणि आपण आता त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांचं ऑफिस पण पाहणार आहोत. तर हे आहे ते ऑफिस जे आपण पाहणार आहोत. आपण आधीच परमिशन घेतलेली आहे आणि शूटिंगला त्यांनी परमिशन दिली आहे. तर आतमध्ये जायच्या आधी आपल्याला शूज इथं काढावे लागणार आहे. चलो. तर ही जी चेअर आहे ही आनंद दिघे साहेबांची जुनी चेअर आहे. या ठिकाणी त्यांचा रोज सकाळचा न्यूजपेपर इथं ठेवला जातो आणि त्या व्यतिरिक्त ही हा जो परिसर आहे ह्या ठिकाणी जनता दरबार भरायचा त्या काळामध्ये.
तर मी इथं आली आहे मुंबईमध्ये आनंद दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये आणि इथं मला माझे सबस्क्रायबर भेटले आहे <laughs> जे
खूप छान छान व्हिडिओ बनवतात तुम्ही आणि खूप तुमचे व्हिडिओ बघितल्यावर पूर्ण माइंड फ्रेश होतो अगदी.
Thank you. तर अशा प्रकारे आपण पाहिलेलं आहे आनंद दिघे साहेबांचं आनंद आश्रम आणि ऑफिस या ठिकाणी आहे.
आनंद आश्रम.
मला खूप इंटरेस्ट होता आधीपासून की मला हे आतमधनं पाहायचं होतं, जे मी आज पाहिलं. आणि आता वेळ झाला आहे जळगावचा रस्ता धरण्यासाठी. तर माझी ट्रेन आहे रात्री बारा वाजेला. तर आता मी जाते आहे घरी अर्पिता दीदीच्या. हाय.
तुमचे व्हिडिओ माझे मिस्टर खूप बघतात.
हो का, thank you. आपण निघतो इथून आणि लबोनी आहे आपल्या सोबत.
इस बात पे एक गाना जरूर याद आ रहा है मुझे, बोलो.
हाँ
हाँ. अरे दीवानो कोई तो पहचानो, जलगांव से आया ये है कौन? कौन है
anchor gauri manbhas. हा म्हणजे लबोनी असं याच्यासाठी म्हणते की मी असं ठरवलं होतं की आपल्याला तिथं आपले सबस्क्रायबर भेटतील की नाही भेटणार म्हणून, पण असं आहे की मला दोन सबस्क्रायबर भेटले माझे, जे तुम्ही पाहिलंच आहे व्हिडिओमध्ये.
पता है ना?
आणि ठीक आहे, दोन पण भेटले तर माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
हे नवीन सबस्क्रायबर आहे.
हा, हे नवीन सबस्क्रायबर आहेत, हे जुना पुराणा खाली बाटली बंगार.
हा हा ना.
<laughs> माझा इव्हेंट आहे उद्या आणि मला हे ऑफर केलं आहे लबोनीने. हे खाल्ल्यावर माझा घसा खराब होतो हे माहिती असून मी आता ते खाणार आहे. आता वेळ आलेला आहे मुंबईला बाय बाय म्हणायचं आणि जळगावला हाय म्हणायचं. तर आता आम्ही निघालो आहोत इथून जळगाव जाण्यासाठी.